खरंच वाटतं का तिच्या मनातल्या भावना तिच्या मुलांनी समजून घेतल्या असतील? तिच्या पतीने, आईने, वडिलांनी, भावाने तिला समजून घेतलं असेल? आता पण घरामध्ये तिच्याकडून रोज अपेक्षा करतो, पण तिच्या अपेक्षांचं काय? त्या समजून घेतल्या तर? मंडळी, तिच्या मनातल्या भावना जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
नमस्कार, मी शुभम पेडामकर. बुलेटिनमध्ये बातमीत आहे ठाण्यामधून. मंडळी, सध्या ऐन उन्हाळा सुरू आहे, पण या ऐन उन्हाळ्यातच ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यात मुंबईतही जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. दरम्यान शहराच्या काही भागामध्ये विजेचा कडकडाट होत पावसाला सुरुवात झाली आहे. ऐन उन्हाळ्यात पाऊस पडणं चमत्कारिकच आहे, त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. वाहतूक व्यवस्थेवरही याचा परिणाम दिसून येत आहे, त्यामुळे गरजेच्या बाबींसाठीच घराबाहेर पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. पावसाच्या अधिक अपडेटसाठी पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.